महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. या धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: मौजे राजवाडे येथील महादू नागोजी धोमणे यांना अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक अधिनियम दोन हजार सहा व नियम दोन हजार आठ नुसार मिळालेल्या वनजमीन गट क्रमांक एकशे एकोणपन्नास वरील सातबारामधील दोन हेक्टर झिरो झिरो क्षेत्र पोट खराब क्षेत्र न दुरुस्त करून न देणारे संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर निलंबनाची तात्काळ कारवाई करणे व तसेच मौजे सिरोळे तालुका वसमत येथील माळे ग्रामसेवक ग्राम ग्रामपंचायतीचा ठराव न देणारे त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करणे या धरणे आंदोलकांच्या पर-, प्रमुख मागण्या आहेत. अंबादास चिरमाडे मराठवाडा प्रचारक प्रमुख तथा संपर्क प्रमुख हिंगोली, संतोष डुकरे, सुभाष कराळे, महादू ढुमणे, बाबुराव बलखंडे, भगवान बलखंडे, शामराव मारकड, दिलीप बलखंडे, नामदेव बलखंडे, यादवजी बलखंडे, तुकाराम कुरुडे हे आहेत.
मागणी आहे साहेब, आम्हाला शासनानं जमीन दिली, सगळी पोट खराब दिली. पोट खराब देऊन मला आम्हाला शासन ते काही देऊ शकत झालंय. कुठं काही चढणं, कुठं विमा चढणं, बँके कर्ज देईन, असं व्हायला साहेब.
काय मागणी आहे तुमची आता धरणे आंदोलनाबद्दल?
ते मागणी म्हणजे आमच्या पोट खराब ते सुधरून द्या. हा, निवेदन खूप दिले, दोन तीन खेप दिले कलेक्टरला, हिंगोला दिले, इथंही दिले, निवेदन दिले. हो करतो करतोच म्हणायले, ते काहीच करीनात अजून.
ते वन हक्काच्या जमीन धरल्या आहेत, त्या जमिनी आमच्या मालकीच्या व्हावं हे आमची अपेक्षा आहे. तर हे आम्हाला अं, ग्रामसेवक हे अं, वन विभाग हे समिती आम्हाला आमचे अर्ज म्हणजे हे हे देत नाहीत आम्हाला प्रत्येका.
किती वर्षापासून तुम्ही त्या जमिनीवर राहता?
जमीन जमिनी एकाहत्तर एका एकाहत्तर बहात्तर पासून काढतो साहेब.
त्याच्या अगोदर काय आपण अर्ज वगैरे केले होते?
हो, केले होते. आम्ही मुंबईला गेलो, नाशिकला गेलो, अनेक जागजागी जाऊन आलो. आम्ही या जागा निवेदन सुद्धा दिले, तरी आमचे काम नाही झाले.
मागणी हेच आहे की आम्हाला ठराव ग्रामपंचायत देत आहे. आम्ही बरंच काही कोशिश केली. आम्ही पहिलं निवेदन दिलं त्याला, निवेदन दिलेलं याला वापस घ्यायला लावलं, देतो म्हणले तुम्हाला, आशा दाखवली. एक वर्ष झालं, आणखी आम्हाला त्याचा ठराव पास झालेलाच नाही.
अ, उपविभागीय अधिकारी साहेब यांना या संबंधाने मागणीच्या अनुषंगाने आम्ही भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी वसमत यांच्यासमोर धरणे बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. आमच्या प्रमुख मागणी आहे की मौजे राजवाडी येथील महादू नागोजी ढुमणे यांना कलेक्टर साहेब हिंगोली यांच्याकडून पाच एकर जमीन मिळाली, परंतु त्या जमिनीमध्ये पाच एकर हे क्षेत्र पोट खराब असून त्यांना कोणत्याही शासकीय निमशासकीय योजनेचा लाभ, बँकेचं कर्ज असं ज्या विविध योजना आहेत त्यांना बिरसा मुंडाची क्रांतीची योजनेची विहीर सुद्धा घेता येत नाही. या सर्व प्रकाराला हे शासन जबाबदार आहे. या शासनानं तात्काळमध्ये आतापर्यंत यांनी अर्ज देऊन सुद्धा, ढुमणे यांनी अर्ज देऊन सुद्धा त्यांच्यावर त्यांच्या अर्जाची कोणतीच दखल घेतली नाही. म्हणून सर्वप्रथम त्या अर्जाची दखल न घेणारे संबंधित अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करणे ही आमची रास्त मागणी राहील. जे शिरळी येथील वनदाव्याचे जे दावेदार मागणीदार यांनी दोन दोन वर्ष एस डी एम साहेबाकडे प्रस्ताव दाखल करून त्यांची त्रुटी पूर्तता न केल्यामुळे त्यांना डबल ग्रामपंचायत स्तरावरून ग्रामपंचायतचा ठराव न देणारे संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना निलंबनाची कारवाई तात्काळ करण्यात यावी ही एक रास्त मागणी आहे. ह्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीनं जोरदार बेमुदत धरणे आंदोलन चालूच राहील याची नोंद घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.